या जाफराबादमध्ये हायवे झालेले आहेत पण एसटी नाही. राजूरहून औरंगाबादला जाता येत नाही, राजूरहून हसनाबादला जाता येत नाही, राजूरहून भोकरदनला जाफराबाद जाता येत नाही, देऊळगाव राजाहून जाफराबाद ओलांडून चिखली धाड. या शासनानं सर्व सबसिड्या बंद केलेल्या आहे आणि जीएसटी वाढवलेला आहे. जीएसटी शेतकऱ्या इतकं जीएसटी कोणीच भरत नाही. तुमच्या इंधनावर जीएसटी भरतो, पेट्रोलवर जीएसटी भरतो, किराणावर जीएसटी भरतो, हॉटेलमध्ये गेला तरी जीएसटी भरतो. ट्रॅक्टरला सबसिडी होती, लोखंडाला सबसिडी होती, इलेक्ट्रिक बोर्डात सबसिडी होती, खताला सबसिडी होती. तो 5 लाख रुपये देतात म्हणतात आणि साधं इथं उपकेंद्र आहे तिथं गोळी भेटत नाही. इथं आरोग्याच्या सुविधा नसल्याचंच जमा आहेत. याला विकास म्हणायचा का? हायवे झालेले आहेत पण कोणत्याही सुविधा नाहीत, याला विकास म्हणायचा का? भाव ठरत नाही. हे सरकार फक्त व्यापाऱ्याचं हित सांभाळतात, व्यापाऱ्याला त्रास जाणारे सगळे कायदे पाठीमागे घेतले त्यांनी. त्यामुळं शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहे, अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहे. जीएसटी जो म्हणतो आपण, जीएसटी शेतकऱ्या इतकं जीएसटी कोणीच भरत नाही. खतावर जीएसटी भरतो, औषधावर जीएसटी भरतो, कपडा लत्त्यावर जीएसटी भरतो, किराणावर जीएसटी भरतो, तुमच्या इंधनावर जीएसटी भरतो, पेट्रोलवर जीएसटी भरतो, किराणावर जीएसटी भरतो, हॉटेलमध्ये गेला तरी जीएसटी भरतो, बस स्टँडवर मध्ये संडासमध्ये गेला तरी जीएसटी भरतो. एवढा शेतकऱ्या इतका जीएसटी भारत सरकारला कोणी देत नाही. आणि पूर्वीचे सरकार शेतकऱ्याला सबसिडी देत होते. ट्रॅक्टरला सबसिडी होती, लोखंडाला सबसिडी होती, इलेक्ट्रिक बोर्डात सबसिडी होती, खताला सबसिडी होती. या शासनानं सर्व सबसिड्या बंद केलेल्या आहे आणि जीएसटी वाढवलेला आहे. तुम्ही जीएसटीचे जर आकडे पाहिले तर डोळे विस्फारून जातात, कानात सुद्धा हे होतं. इतक्या लाखो लाखो ना उलटानं या जीएसटीनं घेतलेले आहे आणि जास्तीत जास्त शेतकरी त्याच्यात भरडला जातोय. रोजगार हमीचे कामं त्यांनी बंद केलेले आहेत, कंपन्याचे कामं बंद झालेले आहेत, जे काही नवीन भरती चालू झालेली नाहीये, जुने घेतले जे जागा रिकाम्या झाल्या त्या भरल्या जात नाहीये. फक्त संस्थानं चालू आहेत. शाळा ज्या काही जुन्या जिल्हा परिषदच्या शाळा होत्या त्या मोडकळी झालेल्या आहे, कोणतीही व्यवस्था तिथं राहिलेली नाहीये. तुम्हाला ट्युशन लावून मुलं पास हुशार करावं लागू लागलेले आहेत. जे काही स्कॉलर मुलं होते सरकारनं ते घेणं बंद केलेलं आहे. त्यांना ज्या सवलती दिल्या पाहिजे, जे आनंदी वातावरण त्या शाळेत ठेवलं पाहिजे ते नाहीये. मेडिकलमध्ये जर पाहिलं आपण तर 5 लाख रुपये देतात म्हणतात आणि साधं इथं उपकेंद्र आहे तिथं गोळी भेटत नाही. आणि जर तुम्हाला 5 लाख रुपये तुम्हाला भेटल असं सांगता तुम्ही, तो कार्ड घ्या, ते कार्ड घेतलं 5 लाख रुपये देते, फक्त हॉस्पिटलची फी देण्यासाठी त्यांच्याजवळ पैसा आहे. पण ग्रामीण भागातल्या डॉक्टरला जे दवाखाने असतात तिथं गोळी नाहीये.
सुविधा कशा आहेत? आरोग्य सुविधा कशा आहेत तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या पंचक्रोशीमध्ये?
इथं आरोग्याच्या सुविधा नसल्याचंच जमा आहेत. त्यांच्याजवळ गोळी नाही, औषधी नाही, काही नाही, ब्लिचिंग पावडर सुद्धा नाहीये. तुमचं पण जे काही संडास लागते त्याची नाहीये, साठाच उपलब्ध नाही म्हणतात, त्यांच्याकडे उपलब्ध नाही म्हणतात, आम्हाला दिले नाही, दिल्या तर 8 दिवसाच्या आत होऊन जातात. साठा भरपूर देत नाही, लोक कमी पैशात जातात, जात नाही असं नाहीये, पण त्यांना ते भेटत नाही.
शिक्षणामध्ये तेच आहे, आरोग्यामध्ये तेच आहे, शेतीमध्ये तेच आहे, सामाजिक कल्चरमध्ये सुद्धा तेच आहे, रस्ता वहिवाटीचं तेच आहे. एसटीतलं महिलांसाठी एसट्या केल्या, एसट्याला उभे राहतात लोक, पण एसटीचा पत्ता नाहीये, बसायला जागा नाहीये. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की देऊळगाव राजाहून जर भोकरदनला जायचं तर 3 ठिकाणी गाडी बदलावं लागते. सातेफळून जर वरुडला जायचं तर 3 ठिकाणी गाडी बदलावं लागते. 50 किलोमीटर मध्ये 3 वेळा गाडी बदलावं लागते, तेव्हा मुलीच्या घरी जाता येतं, सोयऱ्याच्या घरी जाता येतं. या जाफराबादमध्ये हायवे झालेले आहेत पण एसटी नाही. राजूरहून औरंगाबादला जाता येत नाही, राजूरहून हसनाबादला जाता येत नाही, राजूरहून भोकरदनला जाफराबाद जाता येत नाही, देऊळगाव राजाहून जाफराबाद ओलांडून चिखली, धाड, भोकरदन, सिल्लोड या भागात जाता येतच नाही. म्हणजे हा भाग एक बेट आहे, याला विकास म्हणायचा का? हायवे झालेले आहेत पण कोणत्याही सुविधा नाहीत, याला विकास म्हणायचा का? इथं खडकपूर्ण धरण आहे, त्याचं पाणी इकडे खेळवल्या जात नाही. बुलढाण्याला पाणी नेलेलं आहे, खडकपूर्णाचं पाणी बुलढाण्याला नेलेलं आहे परतीचं, ते सिल्लोडला गेलेलं आहे, ते भोकरदनला गेलेलं आहे आणि जाफराबाद तालुक्यात ते खेळवले गेले नाही. मग जाफराबादचे प्रतिनिधी काय करतात हा एक प्रश्न आहे.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं जर स्वामीनाथन आयोग लागू झाला तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होऊ शकतो?
उत्पादन खर्चावर आधारित त्यांचा जो थिसिस होता तो त्यांनी लागू करावा. ते धरतच नाही ना, उत्पादन खर्चावर आधारित भावच ठरत नाहीत ना, भाव ठरत नाही. हे सरकार फक्त व्यापाऱ्याचं हित सांभाळतात, व्यापाऱ्याला त्रास जाणारे सगळे कायदे पाठीमागे घेतले त्यांनी. कंपन्याचे जे काही कामगाराचे कायदे होते सर्व मागे घेतलेले आहेत. म्हणजे कंपनीतला कामगार असेल, शेतमजूर असेल, शेतकरी असेल, जो शिकले सवरलेला मुलगा आहे, ज्या नोकरीची आशा आहे, त्याचं सगळं स्वप्न यांनी उद्ध्वस्त करून टाकले.
सरकार सांगतं की शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत, पण बरेच शेतकरी.
हो, आहेच ना योजना. 150 रुपयाचं राशन दिलं, झाली शेतकऱ्याची योजना. 2500 रुपये दिले, झाली शेतकऱ्यासाठी हाफ गॅरंटी. पण तुम्ही जीएसटीच्या माध्यमातून किती लाटता? ज्याला 10 एकर जमीन आहे तो 1 लाखाचा जीएसटी भरतो, 1 लाखाचा, आणि त्याला 6,000 देतात. 10 एकर जमिनीवाल्याला 6,000 देतात, काढून घेतात का देतात, हाही प्रश्न आहे. त्यामुळं शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे.